रिसोड तालुक्यातील शेतकरी बांधवाकरिता व पीक विमा धारकांस तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन नंबर किंवा कृषी विभागाच्या वतीने एक टेबल ऑफलाईन सुविधा सुरू करण्यात यावी, यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व वाशिम जिल्हा उपाध्यक्ष लखनसिंह ठाकूर यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब वाशिम यांना माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट कैलास महाजन सह कॅमेरामन शेख सरवर, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
पिकांची हानी झालेली आहे व त्यांना पीक विमाही तेवीस चोवीसपासून मिळालेला नाही. त्याकरिता आपल्या रिसोड तालुक्यातील जे भाजप भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेश उत्तर भारतीयाचे प्रदेश सचिव आहेत लखनसिंह ठाकूर यांनी तहसीलदार मॅडम व जिल्ह्यातील एस डी एम मॅडम यांना निवेदन दिलेले आहे.
आज एस डी ओ मॅडम इथं आल्या होत्या असं आम्हाला माहीत पडलं. त्यानुसार आपल्या वाकदमधील सर्व मंडळी म्हणजे जे मंडळ आहे, तर ॲक्च्युली वाकद रिसोड तालुक्यामध्ये मागच्या बारा ऑगस्टपासून सारखा पाणी आत्तापर्यंत थांबलेला नाही, त्यामुळे अतोनात शेतकरी बांधवाचं नुकसान झालं. आणि त्यातल्या त्यात मागच्या वर्षीपासून जे पीक विमा जो आहे, पीक विमा अनेक शेतकऱ्यांनी भरलेला आहे, परंतु आता पीक विमा कंपनीचं कुठं ऑफिस दिसत नाही, कुठं त्याचा काही पता नाही, मेळ नाही. अनेक लोकांकडं पावत्या आहेत, परंतु त्यांना पीक विमा दोन हजार तेवीसचा भेटला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार करण्याकरिता आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं रिसोड तालुक्यामध्ये पीक विमा कंपनीचं एक कार्यालय इथं असायला पाहिजे की शेतकरी बांधवांना त्यांच्या तक्रारी त्यांनी द्यायच्या कुठं. म्हणजे आम्ही ज्यावेळेस पीक विमासाठी आपण तक्रार करतो, ज्यांनी पीक विमा भरलेला आहे परंतु त्यांना भेटला नाही किंवा दोन हजार तेवीसचा पण भेटला नाही, चोवीसचा पण भेटला नाही, काही शेतकऱ्यांना भेटला असेल परंतु त्यांचा काही कुठं मेळ नाही आहे. आणि ऑनलाईन पद्धतीनं जे पीक विमा भरण्याची जी पद्धत आहे ऑनलाईनचा, तर त्यानुसार कुठे लाईन नसते किंवा त्या खेड्यामधून इथं रिसोडमध्ये आल्यानंतर ती I D त्याची चालू होत नाही किंवा हे असे अनेक तक्रारी आहेत. ऑफलाईन याकरिता ऑफलाईन पीक विमा भरला गेला पाहिजे आणि त्या तक्रारीचं निराकरण व्हायला पाहिजे. याकरिता आम्ही आज तालुका कृषी अधिकारी व आपल्या तालुका दंडाधिकारी तहसीलदार मॅडम, तेजनकर मॅडम यांनासुद्धा भेटलो. तर मॅडमनी हे सर्व शासनापर्यंत पाठपुरावा करण्याची आम्हाला ग्वाही दिली आणि सर्व शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न करण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.
या ठिकाणी यांनी आपलं अ, मत सा- मांडलं. त्यांनी सांगितलं की व तहसीलदार मॅडम व कृषी अधिकारी साहेब यांनी अ, सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल हे आम्ही प्रयत्न करतो आणि ते आम्ही करून देऊ अशी ग्वाही दिली. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्षण आपल्यासोबत कैलास महाजनसोबत शेख सर.